नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः 6 वाजत आलेत. पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. देशभरातील सर्वात हवामान प्रणाली पाहिले तर उत्तरेकडे एक पश्चिमी आवर्त येतोय, त्यामुळे हिमालयीन भागांमध्ये खूप जोरदार पाऊस, खूप जोरदार बर्फवृष्टी होणार आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील जर त्याकडे कोणी जायचा प्लॅन केला असेल तर शक्यतो पुढील 2 ते 3 दिवस या ठिकाणी तुम्ही जाऊ नका, हवामान खूप बिघडलेलं राहणार आहे. सोबतच उत्तर भारतामध्ये पाऊस आणि गारपीट होणार आहे. राज्याला आपण जर जवळून पाहिलं तर आपल्या राज्यात ढगाळलेलं वातावरण दिसत असेल. नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, परभणी, लातूरचे काय भाग आहेत, यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे. जरी ढग दाटलेले असले तरी पावसाचे हे ढग सध्या दिसत नाहीत, त्यामुळे आज रात्री राज्यात पावसाची शक्यता नाही आणि उद्यासुद्धा राज्यामध्ये पावसाचा अंदाज नाही आहे. आणि तापमान मात्र आपल्याला वाढलेलं पाहायला मिळणार आहे. हे जे काय तापमान आहे कोकण किनारपट्टीच्या आसपासचे भाग जर तुम्ही पाहिले तर 36 ते 38 अंश सेल्सिअस आणि एखादा भाग असेल त्या ठिकाणी 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. किनारपट्टीचे भाग जर पाहिले तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान साधारणतः 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. यानंतर जळगाव धुळेचा भाग आहे, ते इकडे अकोला बुलढाण्याचे उत्तरेकडील भाग असतील आणि इकडे थोडासा नांदेडच्या आसपासचा भाग आहे, परभणी बीडचा भाग आहे आणि चंद्रपूरचा भाग आहे. तर या ठिकाणी यवतमाळचा आणि चंद्रपूरचा भाग, तर या ठिकाणी तापमान साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअस. सोलापूरमध्ये सुद्धा साधारणतः तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते, सोलापूर शहराच्या भागांपासून दक्षिणेकडे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर नाशिक आणि राहिलेला जवळपास बऱ्याचसा महाराष्ट्रातील भाग असेल या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. आणि तुरळक भाग असतील घाटमाथ्याच्या आसपास या ठिकाणी तापमान 32 ते 34 आणि विदर्भाच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस राहील. सध्या राज्यात पावसाची शक्यता नाही. मान्सूनचा पहिला अंदाज पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.